काय सांगायचं यांची किंमत?
एक ऐंशी.
एक ऐंशी सांगायले का? दाताला कशी ती?
दाताला एक सहा आहे, एक चार आहे.
कोणता सहा आहे?
किसाई.
पलीकडा सहा हे चार आहे का? बरं, सांगा एक ऐंशी सांगायली किंमत. कामाला याला कसं आहे जोडी?
आम्हाला नंबर एक.
गरीब आहेत का दोन्ही?
गरीब.
गरीब आहे त्यांना.
बरं मित्रांनो बघून घ्या, दोन्ही बैल गरीब आहेत, एकदम सारख्या कलरमध्ये आहेत, बघून घ्या. क्वालिटी एकदम जबरदस्त आहे बैलाची. <laughs> बघून घ्या. बरं, किमतीला कमी जास्त होतील ना? फायनल कुठपर्यंत सोडणार तर?
एक सत्तर.
एक सत्तरला सोडणार तर. मित्रांनो बघून घ्या, एक सत्तरला सोडणार तर एक ऐंशी सांगायची तर जोडीची किंमत. आपला नंबर सांगा ना एकदा. नंबर सत्तर अडोतीस एकोणपन्नास झिरो नऊ पाच आठ.
सत्तर अडतीस एकोणपन्नास झिरो नऊ पाच आठ.
नाव काय?
नामदेव.
ठीक आहे. गाव?
हासेगाववाडी.
हासेगाववाडी, तालुका औसा आहे का?
हा.
ठीक आहे. बरं, दाताला कसे तो?
सहा दात आहे.
हे सहा दाती जुळलेलं आहे का ते? बरं मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, दाताला सहा दात आणि एक जुळलेला. बघून घ्या, कलरला ह्याला सारखा एकदम. बरं, किंमत काय सांगली यांची?
दोन अकरा.
दोन लाख अकरा हजार सांगायली तर. बरं बरं, कमी जास्त होतील ना किमतीला? नंबर सांगा ना आपला एकदा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणपन्नास सतरा सतरा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणपन्नास सतरा. ते दिलेला आपल्यावालाच होता का?
हां, आपलीच.
बरं बरं. भैया दाताला कसे तर? चार चार आहेत का? बरं, कामाला याला कसं आहे हे जोड? फुल गॅरंटीचं ना? लावून देणार ना? बरं, दोन्ही गरीब आहेत का बैल? मित्रांनो बघून घ्या, दोन्ही सारख्या कलरमध्ये आहे. हाईटला याला पूर्ण सारखा बघून घ्या, शिंग शिंगोटी खांद्याला जबरदस्त बैल जोड आहे. मागून पुढून बघून घ्या बैल, एकदम जबरदस्त सारखा जोड आहे. पूर्ण गॅरंटी आहे ना कामाची, मारण्याची?
Full full guarantee.
Full guarantee. आपला नंबर सांगा एकदा.
सत्याहत्तर झिरो नऊ सहासष्ट अठ्ठावन्न डबल Double zero.
सत्याहत्तर झिरो नऊ सहासष्ट अठ्ठावन्न किती? Double zero. समोर बघा इकडं.
राहू दे राहू दे. भैया कसे दाताली?
दाताला सहा सहा.
सहा सात का? बरं, कामाला कसं आहे जोडी?
कामाला पक्का आहे.
कामाला पक्का. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापात जोड आहे, देवणी जातीमधला एकदम सारखा जोड आहे. बघून घ्या मागून पुढून, हाईटला याला सारखा आहे. किमतीला किती म्हणली? एक ऐंशी. गरीब आहेत का दोन्ही बैल?
गरीब आहेत बैल.
बरं मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, गरीब आहेत बैल एकदम. कामाला दोन्ही खांदी सारखी चालतात का?
हो, दोन्ही खांदे सारखे चालतात.
बरं, आपला नंबर सांगा एकदा.
सत्याऐंशी सदुसष्ट नव्याण्णव पंच्याण्णव अठ्ठावीस.
सत्याऐंशी सदुसष्ट नव्याण्णव पंच्याण्णव अठ्ठावीस. जोड कुठला आहे? सावरगावचे का? बरं, दाताला कसे तर?
चार सहा.
चार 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 का? कामाला याला कसं आहे जोडी?
नंबर एक.
नंबर एक ना.
विकली.
कुठं दिली?
ही गेली अहमदपूरला, धर्मपूरला.
अहमदपूरला. किती हजाराला दिली? कितला दिली ही?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीसला दिली का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, एक लाख चाळीसला दिली तर सौदा झालेला या जोडीचा. सावरगावची बैल तर अहमदपूरला दिली तर. अशा प्रकारचा आज बाजार भरलाय, बघून घ्या. बरं, जोड आपला आहे का?
हा.
काय सांगा जोडाची किंमत?
जोडाची.
एक चाळीस.
एक चाळीस सांगा. दाताला कशी आता?
आल्या सात सात.
सहा सात का? बरं बरं. मित्रांनो फुल तयारीवरची बैल आहेत, बघून घ्या. लाल कलरमध्ये एक आहे आणि काळ्या कलरमधला एक आहे. दाताला सहा सात. गरीब आहेत का बैल? एकच जोड आहे का आपला? आपला नंबर सांगा ना, मोबाईल नंबर सांगा. Number number number
number सांगा व्हिडिओ.
नव्वद शहाण्णव अठ्ठावीस एकोणसाठ अकरा. नाव काय आपलं? ठीक आहे. त्याचे काय सांगायले तर?
त्याची खरेदी एकवीस एक.
बरं,
एक लाख एकवीस हजार.
एक लाख एकवीस का यांचे? बरं, दाती कशी ते?
दाती दोन दोन.
दाताला दोन दोन दात आहेत का? बरं. कामाला लावली आहेत का हे?
कामाला लावले खूप.
बरं, गरीब आहेत का दोन्ही?
गरीब आहेत.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडे कलरला ह्याला.
दाताला कसे तुम्ही? दाताला कसे आहेत आता?
चार.
चार चार का? बरं, कामाला ह्याला कसा जोडे?
काय मला उभर उभर लेकराला धरा बाईनं सगळ्यानं
बरं, दिवसभर उभा टाकून हाणायचा. बरं बरं, धरायला काय अडचण नाही, गरीब आहे एकदम.
बाईनं लेकराला धरा हो.
बरं, किमतीला किती म्हणली?
गेलं एक पाच सांगितलं.
एक पाच सांगायचे, कमी जास्त किती?
देऊ काय तर कमी जास्त.
कमी जास्त करून देणारच. बरं बरं, नंबर आहे का आपल्याकडं?
नंबर नाही.
नाही का? गाव कोणतं आपलं?
सावरगाव.
सावरगाव. तालुका जिल्हा कोणता आहे आपला?
श्रानपाळ.
अ शिरूर अनंतपाळ.
श्रानपाळ.
ठीक. किती बैल आणलीत आज?
चार दोन चार सहा
त्या मोठ्या बसून आहे का? त्या मोठ्या जोडीची काय सांगायची किंमत? पलीकडे
त्याची एक पाच
एक पाच. दाताला कशी ती आले आहेत का शे जोडीची?
आले. ही चार चार आहे.
चार चार. ह्याची काय सांगायले? ह्याची काय सांगायलेत?
हिची एक दहा.
एक दहा. हे एकल काय का?
हां, त्याचे चाळीस.
ह्याची काय सांगायलेत? चाळीस. दाताला कसं आहे?
नाही आले जिल्हे.
आलेलं आहे का? बरं बरं. ह्या समोरच्या जोडीची
हिची एक पाच.
एक पाच सांगायचे. दाताला कशी ते आले इथं.
जाता आहे ती.
पलीकडे लाल जोडीची
आणि त्या लाजूरची काय म्हणलं?
एक पाच. दाताला कशी ते? सहा सहा. पलीकडं देवणी जोड
त्याची एक पस्तीस.
एक पस्तीस. दाती कशी ते?
ती बी आली सर.
आले आहेत का? बरं. प्रत्येक बाजार असते का धावून आपली इथं? बरं, नंबर सांगा ना एकदा.
कोणता निघून आलेला शेतकरी माणूस.
बरं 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 बरं. नंबर सांगा ना एकदा तुमचा मोबाईल नंबर.
माझा नव्याण्णव एकवीस शहाऐंशी पंच्याऐंशी पंचेचाळीस.
हां सांगा. नव्याण्णव एकवीस शहाऐंशी पंच्याऐंशी पंचेचाळीस. ठीक आहे. नाव काय आपलं?
दासरी अंबादास.
दर बाजारी असते का दावा? ठीक.
हा, दरबाजारी दरबाजारी असते आपल्या.
मित्रांनो बघून घ्या, लाल बांडा जोड आहे, जोडीचा सौदा चालू आहे. कोणत्या गावचे बैल?
वेळ परळीची.
परळीचे. दाताला कसे? दोन दोन आहेत का? काय सांगायत किंमत?
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस सांगायत का? मागायलीत का?
हा,
बरं बरं, चालू आहे का? मोबाईल नंबर सांगा ना.
सांगा नंबर सांगा.
नंबर सांगा, नंबर सांगा तुमचा नंबर.
मला कुठून नंबर बाळू नंबर सांग मोबाईल तुझा. ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो चार एकोणनव्वद शहाऐंशी.
ब्याऐंशी त्रेसष्ट झिरो चार एकोणनव्वद शहाऐंशी. मागायलीत का?
हा,
कुठपर्यंत मागायलीत?
ते मागायला बाया एक ते पंधरा सतरा पर्यंत.
एक पंधरा सतरा. ठीक.
पंधरा पर्यंत.
बरं बरं, पूर्ण गॅरंटीचे आहेत ना?
पुरी गॅरंटी.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल बांड्या कलरमध्ये जोड आहे.
पोटात मिनिटं घालायला एक लाख तेरा हजार येतं समाधान पण दहाला अकराला अकरा गोरे चांगले आहेत का?
जा दहाला जा. दहाला दहाला एक लाख दहा हजारला जा. अहो, आम्हाला नगाला दोराला चालतंय हो.
गोरे कामाला भीमाला पूर्ण गॅरंटी आहे गोरेची.
अहो, चौदाला पडत चौदाला पडत जाऊन घरी आमच्या
कामाची भीमाची पूर्ण गॅरंटी. बाया लेकराला मारले कामाला, हा बिंदास मारले केले की आपले एक तेराला केवढ्याला घेत तर केवढ्याला घेत नाही हो, नाही आपल्याला नाही
घरी आणून सोडतो का? घरी आणून सोडतो का? भाडं लावू, भाडं लावून सोडतो का? जा दहाला हो, जा. जा एक लाख दहाला जा. जा हरार मध्ये जा. जा एक लाख दहा हजार जा. द्याव जा.
समाधान वाटतंय का?
जा समाधान आहे जा.
आपल्याला नाही झाला.
अहो, द्याव दहाला.
दाताला चार चार ना?
हा चार.
तुमचा नंबर सांगा बरं डबल एकदा.
ऐंशी ऐंशी
ऐंशी ऐंशी
दहाला अकराला मागून नाही, हे तुमच्यासाठी हवं
त्र्याऐंशी
त्र्याऐंशी
समाधान वाटत असलं तर एक
ब्याण्णव सव्वीस.
ब्याण्णव सव्वीस.
लाख तेरा हजार उगा हजार पाचशेचा खेळ आहे. उगा हजार पाचशेचा खेळ आहे म्हणाले मी. इतकं बोलत करत बसायचं, हजार पाचशेचा खेळ. समाधान वाटतंय का? दाताला दोन चार आहेत.
जा दहाला जा हरार मध्ये जा. जा दहाला.
ए! नाही नाही, बोलत करत बसायचं.
जा दहाला जा.
तेराला जाऊया साडेबाराला.
जा ठोका दहाला. हे दहाला जा. जा दहाला.
ए! साडेबाराला मग धरा, मग आता घ्या.
द्या दहाला.
बंद मग बोल.
जाऊ ठोका.
नाही आता रुपया जर कमी म्हणलं तर नाही, एक लाख साडेबारा नाही नाही, एक रुपया जर कमी म्हणलं तर द्यायचं, साडेबाराला द्यायचं.
ठोकाव शेठ. नाही नाही जा शेठ. ठोकाव जा. द्यावं शेठ, द्या की. पहिले एक मारले सत्तर हजाराला.
समाधान वाटतंय का?
द्याव द्या रुपये द्या.
आहे का समाधान?
रुपये तर द्या की.
नाही नाही, साडेबाराला समाधान आहे का?
दहाला दहाला अहो, रुपये द्या हो.
बंद.
जा दहाला.
दहाला अकराला म्हणून नाही, बंद करू.
हो का? ए, हो का? अय शेठ जा.
साडेबारा समाधान पण साडेबारा नाही नाही, साडेबारा.
नाही नाही जा एक लाख दहाला जा. जा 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 हरार माझे जा.
हे!
जा.
नाही नाही, रुपया कमी जास्त म्हणलं तर नाही, साडेबारा.
बोरेज काय सांगायची किंमत भाऊ? काय सांगायचं?
त्याचे एकावन्न हजार सांगायला.
एकावन्न सांगायली का? दाताला कसं आहे?
चार.
दाताला चार दात झालेला आहे. एकावन्न हजार सांगायला. बघून घ्या मित्रांनो, काळ्या कलरमध्ये गोरा आहे, काळा बांडा आहे. कामाला कसं आहे बरं?
झोपून बघा की आमच्या सालभर हाणलेलाच आहे.
बरं बरं, सालभर आणलं आहे.
आमच्या म्हणण्यावर थोडा दिवस ठेवणार तुम्ही.
बरं बरं, सालभर आणलेला आहे तुम्ही.
हा.
ठीक आहे. आपला नंबर आहे का मामा आपल्याकडे? मोबाईल नंबर
नाही ऐकायला.
सांगा ना.
पंच्याण्णव पंचेचाळीस बत्तीस पंचेचाळीस सहासष्ट.
पंच्याण्णव पंचेचाळीस बत्तीस पंचेचाळीस सहासष्ट. आपलं नाव काय मामा?
विद्यासागर.
ठीक आहे. काय नाही बरे. जोड कुठला आहे हो? जोड कुठला? कोण्या गावचे आहेत म्हणलं?
लातूर.
लातूरचे का? काय सांगायत किंमत?
सव्वा लाख.
सव्वा लाख सांगायचे का? दाती कशी आहेत ही आता?
आदत आहे.
दोन्ही आदत का?
हम्म.
कामाला काय लावली का?
त्या मला नाहीत लावले.
नाही लावाय का? बरं बरं, हो ना, बरोबर आहे.
हम्म उगं तुम्हाला लावले म्हणून अं, हे कशाला?
गरीब आहेत का बरं गोरे?
अहो धरून बघा हो.
बरं बरं, मित्रांनो बघून घ्या.
बायाला बियाला मा- बायाला लेकराला मारले तर माघार घ्या.
बरं बरं, वापस घेणार.
मारायची गॅरंटी आमची.
बरं बरं, गॅरंटी देणार आहे. मित्रांनो बघून घ्या, सारखे गोरे तर देवणी गोरे तर.
आपला नंबर सांगा ना एकदा.
अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव शेहेचाळीस त्रेचाळीस.
अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव शेहेचाळीस त्रेचाळीस. या अलीकडला गोरा काय वयाचं आहे?
नऊ महिन्याचा.
नऊ महिन्याचं. ह्याची काय सांगायची किंमत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार सांगायची. इथं हे पलीकडला जोड
हे चार चार दात होते.
चार चार दात. ह्याची काय सांगायले?
एक चाळीस.
एक चाळीस सांगायचे. दाती कसे तर?
चार चार दात होते.
चार चार दात. कामाला कसं आहे बरं?
कामाला लावून घ्या.
बरं, लावून. गरीब आहेत का दोन्ही?
दोन्ही गरीब आहे.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे, काळा भांडा कलरमध्ये जोड आहे. बघून घ्या हातापायाला पूर्ण मागून पुढून. ह्या जोडीची
त्यांचे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार सांगायचे, तर कमी जास्त होतील ना?
कमी जास्त होतील काय अडचण.
फायनल कुठपर्यंत सोडणार हे जोड?
देऊ पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तरला देणार. सांगायला एक्क्याऐंशी.
हो.
कामाला काय लावलीत काही?
नाही कामाला लावायला.
नाही लावलेली.
नाही.
ह्या पुढे एकल काय काय ह्याची काय सांगायले?
हा, एकल घ्या. एक सेकंड.
एकसष्ट हजार सांगायले. दात लावला घ्या ना?
नाही लावायला आदत.
आदत आहे. बरं, ह्या समोरच्या ह्याची पंचावन्न.
त्याची पंचावन्न.
हे हे जोडी काय एकल काय हे?
जोडी आहे, शिंग उपसने ना बाजूला बांधून.
बरं बरं, बाजूला बांधले का? त्याचे पंचावन्न, त्याचे
त्याची एकावन्न.
एक्कावन्न. बरं, दात लावला घे ना?
नाही नाही आदत नाही.
बरं. प्रत्येक बाजारी असते का दावण आपली?
हो.
बरं, नाव काय आपलं?
नवाज मुंजीवर.
बरं बरं, एकदा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो ऐंशी एकशे पंचेचाळीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो ऐंशी एकशे पंचेचाळीस. कोणते कोणते बाजार करतात?
हळी, नळेगाव, जाम.
बरं, हे दोन तीन बाजार असतील दावण आपली.
हो.
ठीक आहे, कमी जास्त करून द्या किमतीला.
हो, देतो, काय अडचण नाही.
ठीक. मित्रांनो बघून घ्या मागून पुढून, आता पूर्ण दाखवून दाखवतो तुम्हाला. बघून घ्या मागून पुढून.
चांगले घ्या नंबर एक.
हो, दाताला कसे ते पहिले?
एक चार एक सहा.
एक चार एक सहा. सहा कोणता आहे?
सहा मोठा.
चार आहे का? बरं बरं. कामाला कसं आहे जोड?
आम्हाला नंबर एक.
नंबर एक ना? पूर्ण गॅरंटी आहे का मारण्याची?
पूर्ण पूर्ण गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. बरं बरं, आठ दिवसाला पैसे. मित्रांनो बघून घ्या, फुल तयारीवरचा सारखा जोड आहे. देवणी जातीचा जोड आहे, बघून घ्या. मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. एकदम टॉप क्वालिटीमधला जोड आहे, बघून घ्या. काय सांगाय जोडीची किंमत?
दोन तीस.
दोन लाख तीस हजार सांगायची इथं, कमी जास्त होतील ना किमतीला?
होतील होतील.
बरं, आपला नंबर सांगा एकदा.
Eight nine five one double zero five one six four.
Eight nine five one double zero five one six four. ठीक आहे. पलीकडल्या जोडीची काय सांगायचं?
त्यांचे दोन पासष्ट.
दोन पासष्ट. दाताला कसे आहेत?
त्यांचे एक पासष्ट.
एक पासष्ट. दाताला कसे आहेत?
एक सहा एक आलं.
एक सहा एक आलेला आहे. बरं, कामाची गॅरंटी आहे का त्याची?
कामाची गॅरंटी.
बरं बरं बरं
हलकं जाते.
जोड कुठला आहे हो? कोण्या गावचे आहेत?
हा आंबले तिकडे घरात
कोण्या गावचे आहेत? बरं बरं. दाताला कसे आहेत?
सहा चार
काय सांगित किंमत?
एक पासष्ट.
एक पासष्ट. कोणता सहा आहे?
हा
सहा अलीकडे का पलीकडला आहे?
पलकडला सहा.
पलीकडला सहा आहे. चार आहे का अलीकडला?
हां
बरं बरं. आपला नंबर सांगा ना, मोबाईल नंबर सांगा ना.
हा हो, चौदा चालू आहे, चालू आहे सर.
हा सौदा चालू आहे का? बरं बरं. मित्रांनो, जोडीचा सौदा चालू आहे. या देवणी जोड आहे, फुल तयारीवरचा जोड आहे, बघून घ्या.
तुम्हाला विचारलं दोन मिनिटं आता फोन करायला होता त्याच्या मोबाईलला. माझ्या फोन करा, मी तर बोलू नाही त्याला. त्याला विचारा कितला मागून गेले.
किती सांगितली होती तुम्ही?
हम्म?
तुम्ही किती सांगितली होती?
एक पासष्ट सांगितलं.
एक पासष्ट सांगितली का?
हम्म.
कुठला जोड आहे हो?
एक साठ.
एक साठ सांगितले. कोणतं गाव?
हलके हलके.
हा हलकीच आहेत का? कामाला कसं आहे?
हा हम्म बिलकुल.
कामाला चांगलं आहे का? गरीब आहेत का दोन्ही? मित्रांनो बघून घ्या, काळ्या बांड्या कलरमध्ये जोड आहे, मोठ्या मापाचा, बघून घ्या. मा मागून पडून कमी जास्त होतील ना किमतीला?
हा होतील की ठरवायला.
किमतीला कमी जास्त होतील ना? बरं बरं. आपला नंबर पा पाठ आहे का सांगा ना.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकसष्ट तेहतीस सत्तावन्न.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकसष्ट तेहतीस सत्तावन्न. आपलं नाव काय?
उगिले मदन.
ठीक. एकच आहे का हे जोड आपला?
हलकी. हा हा हे ती ती आमच्या गावाचाच आहे.
एकच आहे का जोड? पलीकडला कोणाचा आहे? बरं बरं. ह्याचे काय सांगायला इथं?
ती दोन दहा.
दोन दहा का? दाताला कसे ते?
सहा सहा.
सहा सात का?
एक सहा एक हुलाले.
बरं बरं. एक यायले. कोणतं यायले?
हे काही.
पलीकडला का?
हम्म.
अलीकडला सहा आहे.
हम्म.
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोडे मोठ्या मापाचा आहे, लाल बांडा कलरमध्ये आहे थोडा. हाईटला आला बघून घ्या मागून पुढे. मित्रांनो बघून घ्या, सारखे जोड दोन्ही पण, लाल बांड्या कलरमध्ये जोड आहे. हा इकडला काळ्या कलरमधला हा जोड आहे. दाताला कशी जाते?
दाताला आले.
आले का? जोडीच काय सांगायचं बरं किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस सांगायला इथं. बरं मित्रांनो, एक चाळीस सांगायला इथं. दाताला आले इथं, लाल बांडा कलरमध्ये जोड आहे. गरीब आहेत का दोन्ही? बघून या मित्रांनो, मोठ्या मापाचा जोड आहे.
आज एकच जोड आहे का? हे पण आपल्यावालाच आहे का? हे दोन आहेत का? हे जोडच आहे का? त्या जोडीची काय सांगायचं?
जोडी नाही.
जोडीने अलग अलग. ह्याची काय सांगायचं मग?
ऐंशी हजार.
दाताला कसं आहे?
साधा.
सहा दात झालेला आहे. ऐंशी हजार सांगायली तर. कामाला कसं आहे?
चांगला काम.
चांगलं आहे ना? ह्याचे
पंचेचाळीस.
पंच्याऐंशी. हे कसं आहे दाताला?
चार आहे.
चार आहे का हे? बरं बरं. पूर्ण गॅरंटीचे बैल आहे ना?
गॅरंटी गॅरंटी
मित्रांनो बघून घ्या, टोटल यांच्याकडे चार बैल आहेत. आपला नंबर सांगा एकदा.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर झिरो दोन झिरो दोन.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्याहत्तर झिरो दोन. नाव आप सांगा बरं एकदा.
आनंद गुणवंत नागपूर.
ठीक आहे.
सगळ्याकडे रुपया दिला आणि तिकडे.
कुठला आहे जोड?
हे जमलपूर.
जमालपूरचे आहेत का?
हां,
दादाला कसे आहेत?
दोन चार पलीकडे.
कोणता दोन आहे? पलीकडला दोन दात, अलीकडला चार दात आहे का? मित्रांनो बघून घ्या, दाताला दोन दात चार दातमध्ये आहेत बैल, सारख्या कलरमध्ये आहेत. मागून पुढून बघू द्या पूर्ण. किंमत काय सांगायची बरं यांची?
त्याचे एक एकावन्न.
एक एकावन्न सांगायली तर. बरं, कमी जास्त होतील ना?
मागा मागा.
हम्म? त्यासाठी म्हणाले.
असं आहे.
हां, कुठपर्यंत सोडायची फायनल आपल्याला?
याला एक चाळीसला.
एक चाळीसला सोडायची. आपला नंबर सांगा ना.
शहाण्णव झिरो सहा पंच्याहत्तर पंच्याहत्तर सदतीस.
शहाण्णव झिरो सहा पंच्याहत्तर पंच्याहत्तर सदतीस. नाव काय आपलं?
बालाजी.
ठीक.